तिकीट वाढवची आता ही आम्ही नार्ल फोडतात आणि सरकार चारांनी वाटते हांगा घालून जातले त्यांना ती जबाबदारी आता सरकाराचे येतात तिकीट फूट मारपची तो उजा जाऊ आमचो संघर्ष जो असा जो संविधाना प्रमाणे आणि शांतिकायेचा आम्ही एक सिंबॉलिक नार्ल घातली ना जो कलाकारांचेर अन्याय झाला अत्याचार झाला ताका वाचा होता वरना हा आशिपा काना सावंता बड़ी सावंत संघटना उभी झाल्या कला अकादमीची जी वास्तू आशिली ती ह्या कोणी दृष्ट्यांनी मोडून उडल्या आज वेळ जगात कितलेशेच कलाकार दिले वैसामन्ता। वैसामन्ता। ती ही हो। कला अकादमी ह्या मिलिस्टरांनी नाका ज्रष्टाचार करून काबार केल्या गीता सालवार तरणाटे कलाकार आयल्या एक अजूनही कितल्याशा कलाकारांच्या मनात भिरांत असा त्या कलाकारांच्या मनात ती भिरांत भशी कुशी काढ आणि तुझी राखण करण्याची ताकद आुसय आणि सालवार करपाची शक्ती दी आणि जी कला अकादमी भाऊसाहेब बांदोडकरांनी दिल्ली चार्जबाग कुरैयान सजी तशाक तशी कला अकादमी गोयच्या गोयांक आणि या दिवपाक आमका मदत कर आणि जाणे जणेकडे भ्रष्टाचार करून पैसो खाल्ला पचपात देऊ नका आणि कला अकादमी आसा तशी बरी करून कलाकारांचे कल्याण कर पैसे कल्याण कर आणि बरे कर कला फा फोट पाइण